साबुदाणा जर तेलामध्ये फुटत असेल किंवा साबुदाणा जर तेलकट होत असेल तर तो होऊ नये किंवा साबुदाणा तेलात फुटू नये यासाठी सर्व टिप्स मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊ असा हा साबुदाण्याचा वडा, परफेक्ट असा हा वडा आज आपण बनवणार आहोत. तर आता महाशिवरात्री जवळ आली आहे, तर या महाशिवरात्री तुम्ही या पद्धतीने अगदी झटपट होणारा हा साबुदाण्याचा वडा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि इथं मी तुम्हाला सर्व बारीक छोट्या मोठ्या टिप्स सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमचा वडा कुठेही बिघडणार नाही. तर थोडाही वेळ न घालवता या साबुदाण्याच्या वड्याला सुरुवात करूयात. इथे मी साबुदाणा एक वाटी, कुठलीही एका वाटीनं एक वाटी तुम्ही मोजून साबुदाणा भिजत घालू शकता. तर मी पूर्ण एक रात्रभर हा साबुदाणा भिजत घातला होता. आता छान असा साबुदाणा आपला भिजलेला आहे. आता आपण तो एका मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतला आहे. आता त्यामध्ये घालूया 2 हिरव्या मिरच्या, त्यानंतर एक बटाटा मी उकडलेला आहे, उकडून आता आपण हा याच्यामध्ये मी असा कुस्करून घालणार आहे. ही प्रोसेस नक्की करा, कारण काय होतं की खूप जणांचा साबुदाणा तेलात फुटतो, तर तो होऊ नये म्हणून आपण ही प्रोसेस करणार आहे. तर बघू शकता इथं मी थोडासा असा साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतला आहे. खूप पण फिरवायचा नाही, थोडासा एक 2 ते 3 वेळा बंद चालू असा करून आपण फिरवून घ्यायचा. बघू शकता या पद्धतीने. आता आपण वरून घालूयात अर्धा चमचा होईल इतपत मी मीठ घातले. त्यानंतर एक छोटा चमचा होईल इतपत आपण जिरे घालून घेतले. त्यानंतर एक चमचाभर होईल इतपत साखर घालायची आणि पाव चमचा होईल इतपत मी लाल तिखट घातले. लाल पावडर जी प्लेन असते ती घातले. आणि महत्त्वाचं साहित्य म्हणजे इथे लिंबू घालायचा. इथे मी अर्धा लिंबू पिळून घातला आहे. लिंबू नक्की घाला, लिंबूमुळं आपले काय होतं की साबुदाणे वडे अगदी टेस्टी होतात, अगदी छान होतात, त्याच्यामुळे लिंबू नक्की घाला. आता आपण मळून घेऊयात. तर आता इथं तुम्हाला हे थोडंसं पातळ जाणवेल, पण आपण हे थोडा वेळ आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, त्याच्यामुळं बिलकुल पण घाबरायचं नाही. आणि छान असं मी आता हे मळून घेतले, बघू शकता एक 4 ते 5 मिनटं सर्व साहित्य इथे मी मळून घेतले. तुम्ही याच्यामध्ये शेंगदाणे पण घालू शकता, पण मी यावेळी शेंगदाणे घातलेले नाहीत, कारण मी शेंगदाणे चटणी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी शेंगदाणे स्किप केलेत. तर बघू शकता इथं छान असं आपलं हे मी आता एका भांड्यात काढून घेतलं आहे. नंतर मी फ्रीजमध्ये 1 तासभर हे ठेवून देणार आहे. आता 1 तासानंतर बघूयात. तर छान असं आपलं हे आपण जे साबुदाणा मळला होता तो छान असा घट्ट पण झाला आहे आणि भिजलेला पण आहे. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊयात. आता गोळा करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की गोळा आपला खूप असा जाड आणि खूप मोठा असा करायचा नाही, नाहीतर आपला साबुदाणा आतपर्यंत भाजला जात नाही. तर थोडासा छोटा गोळा घ्यायचा आणि या पद्धतीने चपटा असा करून घ्यायचा या पद्धतीने.
कुठेही आपला साबुदाणा तेलात जराही फुटत नाही, त्याच्यामुळं व्यवस्थित आपला असा दाबून असा छान असा हा चपटा असा आकाराचा आपण हा असे या पद्धतीने साबुदाणे वडे बनवून घ्यायचे. तुम्ही शेंगदाण्याचा कूट जरी भाजून जरी घातला तरीही सेम प्रोसेस आहे. यामध्ये फक्त शेंगदाणे ॲड करायचे, तोही छान अगदी वडा होतो. तर आता इथं मी 5 वडे करून घेतलेत. आता आपण हे तळून घेऊयात. तर इथं मी तेल तापवत ठेवलं होतं, तेल छान असं तापलं आहे आणि गॅस लो केल्यानंतर मी वडे सोडणार आहे. तेल चांगलं तापवल्यानंतर सोडताना फक्त गॅस लो करायचा आणि मग पूर्णपणे साबुदाणा वडा मीडियम फ्लेमवरती आपण भाजून घेणार आहे. आता गॅसची फ्लेम इथं वाढवले आणि आता आपण मीडियम फ्लेमवरती आपण हा साबुदाणा तळून घेऊयात. तर पहिला एक अर्धा मिनटं अजिबात झारा लावायचा नाही. साधारण 1 मिनटानंतर आपण हा आता पलटून घेऊयात. आणि ते एक गोष्ट लक्षात ठेवा, तेलाची क्वांटिटी किती आहे त्याच हिशोबाने आपण याच्यामध्ये वडे सोडणार आहे. खूप तेल कमी असेल आणि तुम्ही वडे जास्त सोडले तर वडा अजिबात आतून भाजणार नाही. त्याच्यामुळं जेवढं तेल आहे त्या हिशोबानंच तुम्ही वडा ह्याच्यामध्ये वडे तुम्ही सोडून द्या. तर बघू शकता, आणि इथं तुम्हाला तर चिकटलेल्यासारखं दिसेल पण हे थोडा थोडा भाजेल तसा तो ॲटोमॅटिक सुटला जातो. तर बघू शकता इथे परत एक 2 ते 3 मिनिटानंतर वडे छान असे सुटलेले आहेत. कुठेही आपला वडा फुटलेला वगैरे नाही. नाहीतर खूप जणांचं काय होतं की तेलात वडा सोडल्यानंतर एक ते 1.5 मिनटं झाल्यानंतर साबुदाणा फुटून बाहेर येतो आणि आपल्याला भाजण्याची पण शक्यता असते. खूप रिस्की आहे, त्याच्यामुळं या पद्धतीने वडा नक्की ट्राय करून बघा. तर एक 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही कलर बघू शकता, छान असा क्रिस्पी असा कलरवर आलेला आहे, मस्त असा कलर आलेला आहे. आणि साबुदाण्याचा वडा कधीही हाय फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती तळायचा नाही, नेहमी मीडियम फ्लेमवरती साबुदाणे सर्व तळून घ्यायचे, म्हणजे साबुदाणा तेलकट होत नाही किंवा कच्चा पण राहत नाही. तर इथं आपले साबुदाणे तयार आहेत. छान असं सगळं तेल नितळून घ्यायचं. पूर्णपणे नितळून झाल्यानंतर आपण एका पेपरच्या पानावरती साबुदाणे वडे काढून घेतलेत. तर ह्या महाशिवरात्रीला अगदी झटपट होणारे आणि अगदी सोप्या पद्धतीने हे साबुदाण्याचे वडे नक्की ट्राय करून बघा. बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतून अगदी मऊ असा हा साबुदाणा वडा इथं तयार झाला. तर हा साबुदाणा वडा तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा दह्यासोबत आपण हा खाऊ शकतो. तुम्हाला हे साबुदाणे वडे थोडे जरी आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.